आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळामध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा आहे की कागल तालुक्यात झालेलं एकूण आघाडी. गेल्या दहा वर्षापासून संघर्ष करत असलेले मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची आघाडी झाली, ते एक झाले आणि पश्चिम महाराष्ट्रात त्या संदर्भातल्या चर्चेला प्रचंड वेग आला. कागल नगरपालिकेच्या माध्यमातून ते एक झालेले आहेत. या पुढचं सगळं राजकारण ते एकीनं करणार याची घोषणा कालच मंत्री मुश्रीफ यांनी केलेली आहेत. आपण एक राहण्यासाठीच एकत्र राहा आलेलो आहोत अशी घोषणाच त्यांनी केलेली आहे आणि याच घोषणेचा पुढचा टप्पा फायनल झाला आहे तो जिल्हा परिषद जागा वाटपाचा, ज्या दोघांनीही काल वरिष्ठांच्या आदेशानुसार वरि वरिष्ठांच्या मध्यस्थीने आपण दोघे एकत्र आल्याचं सांगितलं. पण हे वरिष्ठ कोण हे शेवटपर्यंत दोघांनी सांगितलं नाही. पण हे वरिष्ठ दुसरे तिसरे कोणी नसून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत अशी खात्रीलायक वृत्त आहे. या मुख्यमंत्री फडणवीस यांनी या दोघांनाही मुंबईत बोलावून घेतलं आणि आगामी काळात आपण दोघे एक व्हा, एकत्र राहा असा सल्ला पहिल्या टप्प्यात दिला, नंतर आदेश दिला आणि त्याच सल्ला आणि आदेशानुसार हे दोघे एकत्र आले. नगरपालिकेचे जागा वाटप झालं. नगराध्यक्ष पद मुश्रीफ गटाकडं, उपनगराध्यक्ष पद घाटगे गट गटाकडं हेही फायनल झालं. आणि त्याचवेळी विशेष म्हणजे जिल्हा परिषदेचा फॉर्म्युलाही निश्चित झाला. जिल्हा परिषद कागल तालुक्यात सहा मतदारसंघ आहेत. सहापैकी मुश्रीफ गटाला किती, घाटगे गटाला किती आणि संजय घाटगे गटाला किती या संदर्भात चर्चा झाली आणि फॉर्म्युला फायनल झाला. या फॉर्म्युलानुसार मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटाला तीन जागा, समरजित घाटगे यांना दोन जागा, तर एक जागा संजय घाटगे यांना मिळणार हे नक्की झाले. तसा फॉर्म्युला जवळजवळ फायनल झालेला आहे. त्याची अधिकृत घोषणा लवकरच होणार हे नक्की आहे. त्यामध्ये एक जी जागा आहे ती सिद्धनेर्लीची, ती जागा संजय घाटगे यांना मिळणार यात काडी मात्र शंका नाही, कारण त्यांच्या नुशा अमरीश घाटगे यांच्या पत्नी सुयेशा घाटगे यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे सिद्धनेर्ली मतदारसंघ हा संजय घाटगे गटाला मिळणार हे निश्चित आहे, कारण तो महिलांसाठी राखीव आहे. मुळात कागल तालुक्यातील सहापैकी सहा मतदारसंघ राखीव झालेत, एकही खुला नाही. त्यामध्ये तब्बल चार मतदारसंघ महिलांसाठी राखीव आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सांगाव, बिद्री बोरवडे आणि कापसी हे तीन मतदारसंघ मुश्रीफ गटाला मिळण्याची शक्यता आहे. सांगावमध्ये युवराज पाटील सांगतील तो उमेदवार असणार हे नक्की आहे. बिद्री बोरवडेत शीतल फराकटे यांची उमेदवारी जवळजवळ नक्की आहे. याशिवाय तिथे मनोज फराकटे यांच्या आई किंवा अन्य यांचाही उमेदवारीसाठी निश्चितपणे विचार होऊ शकतो. आणि कापशीमध्ये शशिकांत खोत यांच्या पत्नी शिल्पा खोत यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. म्हणजे कापसी, बिद्री बोरवडे आणि सांगाव हे तीन मतदारसंघ मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटाला मिळणार हे नक्की आहे. राहिले दोन मतदारसंघ, त्यामध्ये म्हाकवे आहे आणि नानीबाई चिखली. नानीबाई चिखलीमध्ये प्रवीण भोसले यांच्या पत्नी इच्छुक आहेत, ज्या मुश्रीफ गटाच्या आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी मुश्रीफ निश्चितपणे आग्रह धरतील आणि तो आग्रह धरताना त्यांना मात्र सांगाव मतदारसंघ समरजित घाटगे यांना द्यावा लागेल. अदलाबदल झालीच तर नानीबाई चिखली आणि सांगाव या दोन मतदारसंघात अदलाबदल होईल, पण म्हाकवे मतदारसंघ शक्यतो राजे गटाला मिळेल आणि तिथं शिवानंद माळी यांच्या पत्नीला किंवा अन्य कोणालाही ही जागा राजे गटाकडून मिळू शकते. म्हणजे सध्या तरी फॉर्म्युला तीन दोन एक हे नक्की आहे. तीनमध्ये सांगाव, बिद्री बोरवडे आणि आणि कापशी हे मुश्रीफ गटाला, राजे गटाला म्हाकवे आणि नानीबाई चिखली आणि संजय घाटगे जे आणि भाजपमध्ये प्रवेश केला आहे तो सिद्धनेर्ली घाटगे गटाला आणि तिथला उमेदवारही निश्चित झालेला आहे. म्हणजे जवळजवळ पाच ते सहा उमेदवार, पाच उमेदवार निश्चित आहेत. एखादा उमेदवार इकडं तिकडं होऊ शकतो. म्हणजे सांगावचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाही. बिद्री बोरवड्यात फराकटे कुटुंबात मनोज फराकटे यांच्या घरात की शीतल फराकटे एवढाच प्रश्न आहे. कापशीत शशिकांत खोत यांच्या पत्नी जवळजवळ निश्चित आहे. नानीबाई चिखलीत प्रवीण भोसले यांच्या पत्नीला तिकीट मिळेल. ऐनवेळी ते राजे गटात सुद्धा जाऊ शकतील, जसं मुरगुडमध्ये झालं. भाजपचा उमेदवार ऐनवेळी शिंदे गटात जाऊन नगराध्यक्षपदाचा अर्ज भरला, तशाही हालचाली शेवटच्या क्षणी इथं होऊ शकतात. पण सध्या तरी तीन दोन एक हा फॉर्म्युला जवळजवळ निश्चित झालेला आहे आणि याच फॉर्म्युलावर शिक्कामोर्तबही होणार हे नक्की आहे. म्हणजे एकीकडं नगरपालिकेची धामधम धामधूम सुरू असताना त्याची एकूणच फॉर्म्युला निश्चित झालेला असताना आगामी काळात संघर्ष नको म्हणून तोही संघर्ष त्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थित या दोघांनी संपवलेला आहे. त्यामुळे आता आगामी काळात जिल्हा परिषदेमध्ये कागल तालुक्यात तीन दोन एकचा फॉर्म्युला निश्चित आहे. या सगळ्या राजकारणात माजी खासदार संजय मंडलिक यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळं कागल तालुक्याच्या एकूण राजकारणाला यापुढचं कसं वळण लागेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपल्याला अशाच कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातील राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.